Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
मिस क्लार्क वस्तीगृह हे गुणवत्तेचे संस्कार केंद्र, डॉक्टर दगडू माने. कोल्हापूर येथे शाहू राजेंनी स्थापन केलेल्या वसतिगृहात शासनाच्या समाजभूषण प्राप्त मान्यवरांचा सत्कार. फुले शाहू आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता म्हणून समाजकार्यात योगदान देत आहे. राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या कोल्हापुरातील मिस क्लार्क वसतिगृह संस्थेत माझ्या कार्याची दखल घेऊन सन्मान झाल्याने मला अभिमान वाटतो. शाहूराजेंनी दूरदृष्टीतून निर्माण केलेल्या या वसतिगृहामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भवितव्य घडले असून मागासवर्गीय, गोरगरीब व वंचित घटकासाठी सुरू झालेले हे वसतिगृह नव्या पिढीच्या गुणवत्तेचे संस्कार केंद्र ठरले आहे, असे मत शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते व सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने यांनी व्यक्त केले. कोल्हापूर येथे राजर्षी शाहू महाराज यांनी स्थापन केलेल्या शाहू जनता शिक्षण संस्था संचलित मिस क्लार्क वसतिगृहात शाहू जयंती साजरी करण्यात आली. यावेळी चेअरमन प्राध्यापक सतीश माने यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. यावेळी राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर दगडू माने शिरोळ व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल राजेंद्र घाडगे मिणचे यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. त्यावेळी राज्य शासन समाजभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर दगडू माने बोलत होते. अध्यक्षीय भाषणात चेअरमन प्राध्यापक सतीश माने म्हणाले, मिस क्लार्क वसतिगृह संस्थेने भावी पिढीचे हित लक्षात घेऊन काम सुरू ठेवले आहे. अशा कामाला समाजाचेही पाठबळ मिळत असून समाजासाठी निस्पृह भावनेने सामाजिक बांधिलकी जोपासून बहुमूल्य योगदान दिल्याबद्दल राज्य शासनाच्या समाजभूषण पुरस्कारार्थींचे त्यांनी कौतुक केले. यावेळी मिस क्लार्क वसतिगृह संस्थेने सत्कार केल्याबद्दल समाजभूषण पुरस्कार प्राप्त राजेंद्र घाडगे यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमास मिस क्लार्क वसतिगृह संस्थेचे vice chairman K D Kamble, सचिव दीपक कांबळे, संचालक राजेश माने, अधीक्षक रोहित विनकरे, माजी अधीक्षक सुधाकर विनकरे, माजी शासकीय अभियंता पांडे, दलित मित्र बी बी जाधव गुरुजी, सामाजिक कार्यकर्ते सचिन कमलाकर, रामभाऊ लामदाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
या वसतिगृहाचे प्रमुख आदरणीय माने सर, त्याचबरोबर या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्या कार्यातून आदरणीय माने साहेबांच्या माध्यमातून जोडले गेलेले आपले सर्व सहकारी मित्र टीम, मिस क्लार्क वस्तीगृह कोल्हापूर या संस्थेमध्ये येत असताना मला माझे सहकारी मित्र मिरचेचे घाटगे सर म्हणाले की आपल्याला एवढा मोठा पुरस्कार मिळाला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे, पण कोल्हापुरात एक अशी संस्था आहे की सामाजिक बांधिलकी स्वीकारते, लोकहिताच्या चळवळीसाठी योगदान देते, गरीब, वंचित, निराधार, उपेक्षित घटकासाठी काहीतरी वेगळं करू इच्छिते. अशा संस्थेच्या प्रांगणामध्ये आज शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपला सत्कार ठेवला. मला अभिमान वाटला की तसं बघायला गेलं तर आम्ही पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, चित्रपट, नाटक, शॉर्ट फिल्म वेगवेगळ्या माध्यमातून मी समाजकार्यात असताना मला आनंद वाटला की या वसतिगृहामध्ये आपला मान सन्मान देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आदरणीय चेअरमन साहेब असतील, मी बरीच मान्यवर नवीन आहेत, मी पहिल्यांदा आलो, पण निश्चितपणाने सांगतो यापुढच्या काळात सुद्धा या संस्थेला या आपल्या जे काही काम चालू आहे, सामाजिक कार्याचं काम चालू आहे, खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या प्रवाहात विद्यार्थी आले पाहिजे. शाळाबाई शिक्षणाच्या प्रवाह, शाळाबाई विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं, त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, लोकराजा शाहू महाराजांची भूमिका घेऊन आपण निघाला. आपल्या या चळवळीला मी निश्चितपणानं शुभेच्छा देतो. पण लागेल तिथं सांगा, मग तिथं प्रसिद्धी असू द्या, नाही तर तन मन धन असू द्या, या माध्यमातून मी तुमच्याशी आज परिवार म्हणून जोडला जाणार आहे असा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या कार्याला, या संस्थेला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.